मित्रांनो नमस्कार. राहुरी तालुक्यातील डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याची निवडणूक नुकतीच पार पडली आणि या निवडणुकीमध्ये राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुणसाहेब तनपुरे यांची या डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी नुकतीच निवड करण्यात आलेली आहे आणि आज त्यांचा सत्कार समारंभ देखील या ठिकाणी होत आहे. आपण पाहू शकताय, विविध मान्यवर संस्थांचे पदाधिकारी त्यांचा सन्मान करत आहेत. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने देखील सन्मान करण्यात आलेला आहे आणि त्याच पद्धतीनं श्री विवेकानंद नर्सिंग होम ट्रस्ट यांच्या वतीने देखील सन्मान करण्यात आलेला आहे. पाहू शकता आपण. त्याचप्रमाणे I T I Laxminarayan I T I यांच्या वतीने देखील सन्मान करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या वतीने देखील या नवीन चेअरमनपदी विराजमान झालेले अरुणसाहेब तनपुरे यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. पाहू शकता आपण, विविध मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. विविध मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालेले आहे आणि ते देखील या ठिकाणी सन्मान करत आहेत. पाहू शकता आपण. तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी देखील या ठिकाणी शांतीचौक मित्र मंडळाचे अध्यक्ष जे की अविरत सेवा देत आहेत विविध माध्यमातून, त्याचप्रमाणे व्यापारी असोसिएशनचे सुनीलजी विश्वासराव, सर्वच मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. पाहू शकता आपण. पाहू शकता आपण, सर्वच मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या वतीनं अरुणसाहेब तनपुरे यांचा देखील या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे.
तर एक मिनिट. हो हो.
अशाच विविध घडामोडी पाहण्यासाठी आपण आपला परिसर या आमच्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.